टाकणारा होता. सकाळपासून जे काही अनुभूती होती, ज्या ज्या लोकांशी बोलणं होत होतं आणि दुपार होता होता जे काही परिस्थिती समोर आली आणि दिवस ढळला तसतसं मन हेलावत आहे, कारण त्याला कारणही असंच आहे. आज काही शेतकऱ्यांशी संपर्क केल्यानंतर किंवा काही शेतकऱ्यांनी आमच्याशी संपर्क केल्यानंतर अगदी त्यांच्याबरोबर त्यांच्या सहजीवनाचा एक चित्तथरारक अनुभव मिळाला. सगळ्यांसाठी दिवस हे एकसारखे असतात का नसतात हे प्रत्येकाच्या बाबतीत वेगवेगळं असतं. सकाळचा एक फोन असेल शक्तिपीठ मार्गावरूनचा, त्यानंतर दुसरी अपडेट असेल शक्तिपीठ महामार्गावरूनची येवतीमधून, तिसरा एक शेतकऱ्याचा फोन असेल शक्तिपीठ महामार्गावरून, चौथी अपडेट असेल कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले येथील कडक बंदोबस्तात तेथील भूसंपादनाच्या कारवाईची सुरुवात म्हणा, त्यानंतर पुढची खैरगावमधली अपडेट असेल शक्तिपीठ महामार्गाच्या हद्दनिश्चिती किंवा सीमांकनाची. तर एकंदरीतच आज जे काही पाहिलं तर मन हेलावून टाकणार आहे. आज नेमकं कळत नाही आहे की काय चाललं आहे, काय होत होतं आणि काय होणार आहे. नमस्कार मित्रांनो, आजच्या ह्या लाईव्हमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. कोणीच काही का बोलायला तयार नाहीये. आजचं जे मत आपण घेणार आहोत, प्रश्नच तुम्ही ठरवायचा आहे, त्यामुळे काहीच लिहिलेलं नाही. सर्वांचं स्वागत आहे. कुठलीही काटछाट नसेल, सविस्तर शांततेत आजचा प्रवाह असेल. हॅलो, बहुतेक दीपक पाटील आहेत, हाय म्हणतायत. हाय पाटील साहेब, नमस्कार. कुठून आहात आपण? थोडं डिटेल सांगू शकाल तर बरं होईल. सर्व दर्शक प्रेक्षकांचं आजच्या ह्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. इंडियन हाय म्हणतायत. दीपक पाटील म्हणतायत नमस्कार साहेब. नमस्कार पाटील साहेब, गाव कुठलं? रविकांत पतंगराव म्हणतायत नमस्कार. नमस्कार पतंगराव साहेब. प्रश्न विचारा, त्या अनुषंगाने आजचं मतदान घ्यायचं आहे. दीपक पाटील साहेब हाय, इंडियन हाय. दीपक पाटील नमस्कार साहेब म्हणतायत. नमस्कार दीपक पाटील साहेब. रविकांत पतंगराव म्हणतायत नमस्कार. नमस्कार पतंगराव साहेब. आजचं मतदान हे प्रश्न तुम्ही टाकायचा आहे, ज्याला फक्त दोनच पर्याय असतील, होय किंवा नाही.